मंडळी, आपल्याकडे कोकणात पाऊस भरपूर पडतो, पण महाराष्ट्रातील बीड, उस्मानाबाद, धुळे, लातूर हे जिल्हे कमी पावसामुळे दुष्काळग्रस्त आहेत. त्यामुळे तेथील शेतकरी आज आत्महत्या करतोय. Dev Desh Ani Dharmaच्या या भागात आपण याच विषयावर बोलणार आहोत. पाऊस कमी असल्यामुळे डॉक्टर rajendra singh यांच्याप्रमाणे तळी तयार करणे, कोरड्या पडलेल्या नद्या जिवंत करणे हे प्रकार आपण महाराष्ट्रातही करायला हवेत. डॉक्टर rajendra singh यांनी राजस्थानातील वाळवंटी प्रदेश हिरवेगार केले. सहा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ हा rajendra singh यांचा जन्मदिवस. वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि जलक्षेत्रातील त्यांच्या कार्याला आमचे कोटी कोटी प्रणाम. आता वाढदिवसाच्या निमित्ताने थोडे जाणून घेऊ त्यांच्या कार्याविषयी. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अलवारमध्ये पा प्रचंड पाणी टंचाई होती. मग या जलपुरुषाने तरुणांना बरोबर घेतले. उजाड पडलेल्या पारंपरिक जोहड या पाण्याच्या स्तोत्राची खोली वाढवली. जोहड म्हणजे एक प्रकारचे तळे, जलसंचयाचे साधन. पावसाचे पाणी त्यात जमा होऊ लागले. rajendra singh यांनी चारशे नव्वद जोहड जिवंत केले. लोकांना पाणी मिळू लागले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये लोकसहभागातून कोरड्या पडलेल्या अलवार नदीला उगमापासून जिवंत केले आणि नदी बारमाही वाहू लागली. याबद्दल त्यांना आंतरराष्ट्रीय नदी पुरस्कार मिळाला. नंतर त्यांनी अजून चार नद्या वाहत्या केल्या. त्यामुळे या भागातील शेती बहरली, स्थलांतरे थांबली. राजस्थानातील अकरा जिल्हे आणि आठशे पन्नास गावे सुजलाम सुफलाम झाली. त्यांच्या या कार्यासाठी त्यांना दोन हजार एकमध्ये मॅगसेसे पुरस्कार मिळाला, दोन हजार पाचमध्ये जमनालाल बजाज पुरस्कार आणि दोन हजार पंधरामध्ये स्टॉकहोम जलपुरस्कार मिळाला. असा हा जलपुरुष समोर असताना त्याच्याकडून आपल्याला प्रेरणा नको का घ्यायला? महाराष्ट्रातील आणि देशातीलही दुष्काळी भागातील गावकऱ्यांची इच्छा असेल, एकजुटीने कष्ट करण्याची तयारी असेल तर तुम्हाला डॉक्टर rajendra singh यांच्या एन जी ओची मदत मिळू शकेल. तुम्ही जर सर्वजण मिळून त्यांना अप्रोच झालात तर ते तुमच्या गावात येऊन कोणत्या प्रकारे, कसे, कोणत्या ठिकाणी पाण्याचे स्रोत निर्माण होतील याचे मार्गदर्शन करतील. तुमची इनिशियल थर्टी पर्सेंट अमाऊंट असेल तर seventy percent amount N G ओकडून मिळेल. पहा, गावातील सर्व कार्यकर्ते मिळून एकजुटीने एन जी ओला अप्रोच व्हा. फोन नंबर खाली दिला आहे. अशा प्रकारे देशातील जेवढे कोरडे भाग असतील तिथे तिथे पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची व्यवस्था होईल. महाराष्ट्रातल्या नद्या तर दुथडी भरून वाहू लागतील आणि निदान आत्महत्या थांबतील.